गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आवाडे हे 2019ला काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला होता. पण आता महायुतीचं सरकार असल्यामुळे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला तिकीट मिळणार, कोण बाजी मारणार हे आता येणारा काळ ठरवेल. माझा विश्वास देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांवर आहे. मी प्रकाश आवाडे किंवा माझे पुत्र राहुल आवाडे आम्ही आमची उमेदवारी मागणार आहोत. लोकसभेला आम्ही ताराराणी पक्षातर्फे 40,000 लीड देऊन खासदार धैर्यशील माने यांना निवडून आणलंय. त्यामुळे विधानसभेला आम्हालाच महायुतीकडून लढवण्याची चिन्ह दिसू लागलेत. भाजपकडून माजी आमदार सुरेश हळवणकर ही इच्छुक आहेत. तो त्यांचा प्रश्न आहे. महायुतीने आम्हाला जर तिकीट नाही दिलं तर आम्ही अपक्ष लढू. तसेच शहरातील भाजप व ताराराणी आवाडे गट कधीही आजपर्यंत एकत्र आले नाहीत व भाजपने देखील आम्हाला आपले मानले नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अपक्ष म्हणून लढू असा आत्मविश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी दिला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 370 कलम हटवलं. आजवर कोणीही हे कलम हटवलं नव्हतं, ते मोदींनी करून दाखवलं. काँग्रेसच्या काळात कधीही काश्मीरला न्याय देऊ शकले नाहीत, ते न्याय मोदींनी दिला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रासाठी काम केलंय. त्यामुळे गेल्या 5 वर्षांपासून मी त्यांना बाहेरून पाठिंबा दिलाय. मी जे पाठिंब्याचं पत्र लिहिलं आहे त्यामध्ये मी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना कधीही सोडणार नाही, पण विधानसभेला मला 2019ला 55,000 लीडने मतदार राजाने निवडून दिलं आहे. आमदार हळवणकर यांना पराभूत करून मी निवडून आलोय. शहरातील भाजप कार्यकर्ते व ताराराणी आवाडे गट कार्यकर्ते अजूनही कधीही एकत्र आले नाहीत. भाजपमध्ये प्रवेश करणार हा फक्त अपवाद आहे. मध्यंतरीच्या काळात पक्षप्रवेश होणार होता पण झाला नाही. पण आम्ही ताराराणी गट म्हणूनच येणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवणार आहोत.
मी अपक्ष म्हणून निवडणुकीला उभं राहिलो. लोकांनी मला भरभरून आशीर्वाद दिला आणि 50,000चं मताधिक्य मला देऊन निवडून दिलं. त्यानंतर 370 काश्मीरमधनं काढलं, 3500 काढलं. त्याबद्दल मी सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहा साहेब यांच्या या निर्णयावर मनापासून मला समाधान वाटलं, आनंद वाटला. कणखरपणाने त्यांनी हा निर्णय घेतला होता, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घेतला होता, म्हणून मी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. 5 वर्षे द्यायचं मी ठरवलं होतं, तरी ते 5 वर्षे मी त्यांच्याबरोबर राहिलो. आता पुढची निवडणूक कशी लढायची, काय लढायचं हा विषय आता अजून तयार झाला नाही, आता व्हायला लागलाय. बघूया काय काय कसं काय काय ठरतंय. परवा मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ताराराणी पक्षाच्या सगळ्या कार्यकर्ते बंधू भगिनींचा मोठा मेळावा घेतला होता आम्ही. त्या मेळाव्यात आम्ही सांगितलं होतं की आम्ही कुणाकडं उमेदवारी मागायसाठी कुणाच्या दारात हेलपाटे घालणार नाही. आम्ही ताराराणी पक्ष आमचा सज्ज आहे, आम्ही त्याकडनं निवडणूक लढवायचं असं धरून आम्ही आता काम करायलोय. लोकसभेला सुद्धा ताराराणी पक्ष म्हणूनच आम्ही काम केलं आणि इचलकरंजीतनं 40,000 मताधिक्य आम्ही देऊन आमच्या या विधानसभा मतदारसंघातनं माननीय खासदार धैर्यशील माने यांना विजयी करायच्या कामामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं त्यांनी मनापासून साथ दिल्याचा त्याचा तो रिझल्ट असं मी मानतोय. इतरही सगळ्यांनी सहकार्य केलं. अजूनही इचलकरंजीमधला भारतीय जनता पक्ष आणि आमचा ताराराणी पक्ष हा एकसंघ झालाय असं नाही आहे. भारतीय जनता पक्षाचे आजही पुढारी तेच उमेदवार ठरतील पार्टीच्या अशा पद्धतीची चर्चा करतायत, अशा पद्धतीचं ते सातत्यानं बोलत असतात. त्यामुळं मी कधीही म्हटलं नाही की मी त्या पक्षाचा उमेदवार आहे, या पक्षाचा उमेदवार आहे, पण आमच्या ताराराणीचा मला अधिकार आहे म्हणायचा, तिथंच निवडून आलोय. त्यावेळी ए बी फॉर्म नव्हता म्हणून स्वतंत्र राहिलो आणि निवडून आलो. आता बघूया काय त्या त्यावेळी, पण मी कुणाकडे जाणार. आज इथली परिस्थिती अशी आहे, मी स्वतंत्र आहे आणि त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब व्हावेत यासाठी मी त्यांना पाठिंब्याचं पत्र दिलं होतं. ते भाजपचं पत्र असं मी मानतोय, पण त्या पत्रातला मजकूर तुम्हाला एक्झॅक्ट पाहिजे असेल तर या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब व्हावेत यासाठी मी स्वतंत्र निवडून आलो या मतदारसंघात आणि माझा पाठिंबा आहे असं ते पत्र आहे. आणि तेच पत्र आजही मी भाजपला पाठिंबा दिला असं गृहीत धरून मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. चर्चेत त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या वतीनं आता 3 पक्ष आम्ही सत्तेत आहे. एक भारतीय जनता पक्ष, दुसरा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आणि नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी, असे 3 पक्षाचं सरकार आहे.
त्या सरकारमधले प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाकडे उमेदवारी मागायचा अधिकार आहे, ते मागत असतील, मी राहणार म्हणून सांगत असतील. ह्या तिन्ही पक्षाचे नेते मंडळी एकत्रित बसून निर्णय घेतील, काय निर्णय घेतात बघणार आहे. पण माझी किंवा राहुलची कुणाच तर उमेदवारी पक्की आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केलेला नाही, मी त्यांना पाठिंबा दिलेला कार्यकर्ता आहे. एकदा प्रसंग आला होता, पण ते पाठिंबाच राहायला, प्रवेश झाला नाही, केला नाही आम्ही. त्यामुळं आता प्रवेश आणि सोडणे हा विषय नाही आहे. आम्ही आमचा आहे, आमचा निर्णय घ्यायला आम्ही सक्षम आहोत.